मोदी सरकारच्या, मोदी सरकारच्या. तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. मुर्दाबाद, मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद,
संपूर्ण चॅनलला आपण पाहतो की हाथरस येथे आदरणीय राहुलजी गांधी आणि प्रियंका गांधी यांना रोखण्याचा प्रयत्न झाला, त्यांच्या अंगावर जाऊन पडण्याचा प्रयत्न झाला. आज अजूनही हाथरस साधारणतः शंभर किलोमीटर दूर आहे. प्रियंका गांधी आणि राहुलजी सातत्याने मार्गक्रमण करत आहे. हे संविधानाला बाजूला सावरून संविधानाचा गळा घोटण्याचं काम हे मोदी सरकार, हे योगी सरकार या यू पीमध्ये आणि या भारत देशामध्ये करत आहे. हे कदापि काँग्रेस खपवून घेणार नाही. त्यांना वाटत असेल की राहुलजींना थांबवलं म्हणजे आम्ही काँग्रेसला थांबवलं. आज संपूर्ण या भारत देशातील जनता गांधी कुटुंबाच्या पाठीमागे आहे आणि मोठ्या प्रमाणात लोक रस्त्यावरती उतरेल आणि याचा निषेध करेल. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघतो की अत्याचार होत आहे, अन्याय होत आहे, मुलीवरती बलात्कार होऊन राहिला आणि त्या मुलीचं शवसुद्धा त्यांच्या घरच्या लोकांना देण्यात येत नाही. याच्या विरोधामध्ये त्या मुला त्या मुलींच्या घरापर्यंत आदरणीय खासदार राहुलजी आणि प्रियंकाजी हे त्यांच्या घरी व्हिजिट करायला चालले, त्यांना जाऊ देत नाही. हे मोदी सरकारचा आम्ही निषेध करतो, योगी सरकारचा आम्ही निषेध करतो.
जी घटना हाथरसमध्ये झाली, पीडित महिलांच्या त्या कुटुंबाच्या तरुणीच्या कुटुंबाला भेटायला जात असताना आणि शांततेने लोकशाही मार्गाने कुठेही गोंधळ गडबड न करत असताना रोखण्याचा अधिकार या योगी सरकारला आहे का? आणि ज्या पद्धतीनं राहुल गांधींना धक्काबुक्की केली, एका राष्ट्रीय नेत्यांना आम्ही आमच्या काँग्रेसनी इतक्या आंदोलन विरोधी पक्ष काँग्रेस सत्तेमध्ये असताना केल्यानंतर कधी अशा प्रकारची परिस्थिती उद्भवू दिली नाही. मी एवढंच सांगेल की राहुल गांधींना रोखण्याचा प्रयत्न आणि धक्काबुक्की केला प्रयत्न जो केलेला आहे ते या योगी सरकारला निश्चित महागात पडेल आणि देश राहुल गांधीच्या पाठीमागे उभा आहे. युपीमध्ये काय चाललंय? कायदा सुव्यवस्था संपली आहे. रोज महिलावर अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत, खून होत आहेत आणि योगी सरकार हे सगळं पाप लपवण्यासाठी राजकीय पक्षाच्या राष्ट्रीय पक्षाच्या नेत्यांना दाबण्याचं काम, त्यांचा आवाज दाबण्याचं काम करतोय. हुकुमशाही पद्धतीनं दादागिरी करून हे हुकुमशाही दादागिरी हे आता देश खपवून घेणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील लोकशाही नांदावी म्हणून जी घटना लिहिली त्या घटनेवर आधारित कोणी आंदोलन करत असेल तर त्या आंदोलनाला कोणी दाबण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा लोकांना देश देशातील जनता सोडणार नाही.